नमस्कार. आता रमा आणि माही दोघी मिळून एक प्लॅन बनवतात. त्या प्लॅननुसार आता रमा ही मुकादमांच्या घरी येते. घरी येते तर अक्षय रमाला बघतो आणि म्हणतो, रमा तू आलीस? त्यावर रमा म्हणते हो. त्यानंतर अक्षय एक साडी काढतो आणि रमाच्या हातात देतो आणि म्हणतो, ही साडी घे, उद्या नेस ती, उद्या आपल्याला गुढीपाडवा साजरा करायचा आहे. त्यानंतर रमा ती साडी घेते आणि रमा आता ती साडी नेसून बाहेर आलेली असते. रमाला बघून अक्षय खूपच खुश झालेला असतो. तर बाकी सगळे मुकादम हे आता रमाला बघत असतात. त्यानंतर रमा आणि अक्षय गुढीपाडव्याची गुढी उभारतात आणि गुढीपाडवा साजरा करतात. तर इकडे माही ही मनात ठरवते की आज नीलची परीक्षा घ्यायची आणि ती नीलकडे जाते आणि म्हणते, नील आता मी काही अक्षयसोबत लग्न करू शकत नाही, आता आपण दोघं लग्न करूया, आता एक काम कर, तू मला भरव. आता माही ही भरवायला सांगत असते. तर माही ही माही आहे हे नीलला माहिती नसतं. नीलला असं वाटत असतं की रमाच माझ्यासोबत लग्न करणार आहे. आता नील खुश झालेला असतो. खुशीत नील आता रमाच्या जवळ जातो. आता रमाच्या जवळ जाताच रमा म्हणजे ती माही जी असते ती नीलच्या खाडकन कानाखाली मारते. त्यावर नील भडकतो आणि म्हणतो, हे रमा काय केलंस तू, तू माझ्या कानाखाली मारलंस? त्यावर माही म्हणते, काय रमा? अरे रमा नाही, मी माही आहे, माही. आणि तुला काय वाटलं तुझ्याजवळ येते ती रमा आहे का? अरे रमा कधीच तिच्या अक्षयकडे गेलेली आहे आणि मी माही आहे. मी तुझी परीक्षा घेत होते आणि त्यात तू फेल झाला आहेस. तुला काय वाटलं, तू तू आणि ती ती देविका मिळून माझ्या बाबाची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायचं ठरवलं काय? अरे मी असं होऊ देणार नाही, म्हणून मी परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेत तू फेल झाला आहे. ते ऐकल्यावर आता नील हादरलेला असतो. नील म्हणतो, अगं माही तसं नाही आहे, अगं माझं तुझ्यावर खूपच प्रेम आहे. त्यावर माही म्हणते, काय कसलं प्रेम, मला सगळं कळून चुकलंय आणि मी घेतलेली परीक्षेत तू फेल झालेला आहेस, त्यामुळे आता माझ्याकडे तुझ्या विरोधात खूपच पुरावे आहेत आणि ते पुरावे घेऊन मी आता तुम्हा दोघांविरोधात म्हणजे तुझ्या आणि देविका विरोधात पोलीस कंप्लेंट करते. मग पोलीस बघ कसा खाक्या दाखवून तुझ्याकडनं सगळं वधवून घेतील. ते ऐकल्यावर नीलला आता टेन्शन आलेलं असतं. नील आता विचार करत असतो ह्या सगळ्यातनं आपण कसं वाचायचं. त्यानंतर आता नील थोडा विचार करतो आणि नील म्हणतो, माही मला एकदा माफ कर, अगं माही माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण माही काही ऐकत नसते. शेवटी नील हा माहीच्या हातापाया पडू लागतो. तरीही माहीला आता कळून चुकलेलं असतं नीलचं तिच्यावर काही एक प्रेम नाही आहे, तो केवळ पैशासाठी तिच्यावर प्रेम करतो. त्यामुळे माही म्हणते, नाही नाही ते शक्यच नाही, आता तुला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय मलासुद्धा चैन पडणार नाही. त्यावर आता नील खूपच हादरलेला असतो. नील आता टेन्शनमध्ये तिथनं पळून जातो. आता माही नीलचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.